आगामी लोकसभा आणि रमजान ईच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून मिरज शहरात रूट मार्च संपन्न आगामी लोकसभा आणि रमजान ईच्या पार्श्वभूमीवर जनतेत जागरूकता व्हावी जनता सतर्क व्हावी कोणतीही अनुचित घटना न व्हावी यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घोगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उपअधीक्षक प्रणिल गिल्डाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली सदरता रूट मार्च घेण्यात आला या रूटमार्चमध्ये सी आय एस एफच्या जवानांसोबत मिरज पोल शहर पोलिसांनी भाग घेतला सदरता रूटमार्च मिरजेतील गणेश तलाव सराब मार्गे महाराणा प्रताप चौक लक्ष्मीपुतळा जवाहर चौक मीराजसाहेब दर्गा ते मिरज शहर पोलीस ठाणे असा काढण्यात आला यावेळी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी सहभाग घेतला होता यावेळी सी आय एस एफचे अधिकारी मनीष कुमार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर ढोरे यांच्यासह सी आय एस एफचे जवान आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि अंमलदार उपस्थित होते आज मिरज शहर फाउंडेशन हद्दीत रमजान महिन्याच्या सणाच्या अनुषंगाने तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मिरज शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आला सदर रूट मार्चमध्ये सी एस एफचे अधिकारी व जवान तसेच पोलिटेशनचे अधिकारी जवान व होमगार्ड सामील झाले होते सदरचा रूट मार्च गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक ते जवाहर चौक मिरासो दर्गा ते पोलिटेशन अशा मार्गाने घेण्यात आला धन्यवाद मिराज सिटी मे जो या की मिराज सिटी आ, पी आय सर और उनकी टीम के साथ सी एस एफने मिराज सिटी में रूट मार्च किया लोगो मे जागरूकता फैल सके और लोग अवेयर रहें धन्यवाद ब्यूरो रिपोर्ट एस बी एन मराठी मीरज